माझे सत्व रामावरी ग, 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 माझे सत्व रामावरी ग.
पाऊस पडेला मिरगाचा, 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 पाऊस पडेला मिरगाचा.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण जाणार आहोत उमरोली या गावामध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की तुम्ही एका आपण शेतावरती गेलो होतो आणि त्या शेतावरती आपण जाऊन त्या लोकांबरोबर तिथे त्यांच्याबरोबर थोडंसं काम केलं, त्यांच्याबरोबर आपण नाचणी लावली. तर आपण त्यांना सांगितलेलं आहे की मी या या दिवशी येणार तुमच्या शेतामध्ये नाचणी लावण्यासाठी. आज त्यांची आहे ती नाचणी लावायची आहे. तर आपण आता जाणार आहोत. मी आता केळशीपाडा त्याच्या पुढे आलेलो आहे आणि इकडे मस्त सुंदर असा हे सपाट भाग आहे. तर इकडे ना उन्हाळ्यामध्ये क्रिकेटच्या मॅचेस असतात. इथून उमरोली गाव आहे ते जवळजवळ 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तर आता आपण जाऊया आणि आता लोक ती शेतामध्ये असतीलच, तर चला आपण जाऊया आणि त्यांच्याबरोबर आज पूर्ण दिवस आज त्यांच्याबरोबर असणार आहोत. तर चला बघूया पूर्ण ते कशा प्रकारे काम होतं आहे, नाचणी लावायची आहे. तर पूर्ण आजचा दिवस आपण त्यांच्याबरोबर थांबणार आहोत. तर मित्रांनो, आपण जेव्हा त्या शेतामध्ये गेलो गेल्या वेळी, तर तेव्हा ते लोक म्हणजे त्यांचं जेवणाचा टाईम झालं होतं. तर मी त्यांच्या काही ओळखीचा वगैरे असं काही नाही, कोणी नात्यामध्ये नाही, कोणी ओळखीचा नाही, असं असतानासुद्धा मी तिथे गेलो. तर मी म्हटलं मला काही तुमचे फोटो काढायचे आहेत आणि व्हिडिओ बनवायचे आहेत. तर म्हटले ठीक आहे, काढ फोटो. आणि मग ते जेवायला बसले. तर मग काही लोकांनी, दुसरे लोकं होती, त्यांनी मग मला बोलावलं जेवायला. पण नंतरला दुसरे लोकं होती ना, तर त्यांनी फक्त बोलावलं नाही, तर मला न सांगता मी तिकडे असं दूर असा एका जी रानातली खोप असते ना शेतामधली, तर त्या खोपीमध्ये बसलेलो होतो. तर त्यांनी ना म्हणजे फक्त बोलावलंच नाही, त्यांनी माझ्यासाठी ते जेवायला बसतानाच त्यांची ताट आहे ना वेगळं काढलं. तर त्या आई आहेत ना, त्या मला अशा वेगळ्याच वाटल्या. म्हणजे माणुसकी प्रत्येकामध्ये असते, परंतु यांच्यामध्ये थोडीशी वेगळी, आपण म्हणतो फक्त या जेवायला या माणुसकीने, परंतु यांनी फक्त जेवायला बोलावलं नाही, तर जेवणासाठी जो ताट आहे तो सुद्धा वेगळा काढला. त्या दिवशी मी त्यांच्या शेतामध्ये काम नाही केलं, दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम केलं. आज मात्र आपण त्यांच्याच शेतामध्ये काम करायला जाणार आहोत. तर त्यांची नाचणी लावायची आहे. तर चला जाऊया आणि भेटूया त्यांना, है ना. चला तर. तर मित्रांनो, आपण आता उमरोली या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर गावाच्या पुढे इकडे शेती आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता अशा प्रकारे इकडे भात शेती आहे. गाव तिकडे मागे राहिलं आणि आपल्याला जायचं आहे इकडे. तर हा रस्ता कुडूक वेरल या गावांना जातो. तर आपल्याला इकडे जायचं आहे शेतामध्ये. चला, हेल्मेट इथं खोपीमध्ये लावून ठेवूया.
हा हो
बोलत होती माणसा येणारात येणारात बोला येतील.
हो. हा ये हॅलो.
काय म्हणलं काय रात्री लावायला बोलला आलं.
हो, सांगितलेलं आज येणार म्हणून.
हो हो, माणसं वाट बघतायत.
हो का?
मग
अरे बापरे. <laughs> लावून झाली की काय अर्धी? अरे भरपूर लावली पण. ते बघा तिकडे. लेट झालो ना मी.
नाही नाही, अगदी टायमात आला बाबा, टायमात आला. हे घाण आता काढले आणि इथे सर्व आटपून चहा पिया बसली.
हा
आता बघता बाई, बोला गाडी इथं दिसतंय आम्हाला.
अच्छा, इथून बघितलीत?
हो, त्या कोपऱ्यावर.
अच्छा.
काल काय केलं?
काल काल केळशीला.
काल कुठे गेलो? ठीक आहे.
तर बघा आल्या आल्या गरम गरम चहा.
चहा मग गरम पाऊस केवढा आला, मग आता चहा तर पाहिजे गरम गरम.
2 दिवस घड चांगला नाही.
पण नाचणीला चांगलं बरं झालं आला तो.
2 दिवस काहीच नव्हतं.
ताई घाबरल्या होत्या मग.
काल किती घाबरली होती, शाप मेली.
<laughs>
आज बघता ती म्हणते हाय हाय हाय.
हा,
आता नाचणी मेली, काय करू?
आई कुठे आहेत दुसऱ्या त्या?
ती येत आहे, येत आहे, येत आहे.
हा,
आता येतील त्या दोघी जणी.
मला भेटल्या त्या रस्त्यामध्ये त्याच वाटतं.
हो हो हो, त्या पण दिसल्या.
आई हो, हे आता सकाळी लावल्यात? नाही, सकाळी लावलेलं नाही, काल लावलेत ना.
काल काल
काल. ही आज लावायला सुरुवात आत्ता पहिली करताय?
आता सुरुवात पहिली.
मग सकाळपासून काय घे?
अरे गवत काढला.
गवत जाम होता इकडं, बोर्डून भरले.
अच्छा हो.
गवत होता भरपूर, गवत काढीत राहिला. लावायला वागता. ठीक आहे.
ते दुसरे बाबा कुठे आहेत?
ते बाबा गेला मुंबई.
मुंबई गेले.
मुंबईला?
हो.
हो.
अच्छा. तर रिमझिम रिमझिम थोडासा पाऊस आता सुरुवात झाली आहे. तर नाचणी लावायला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर ॲक्च्युली आता थोड्या टायमाने म्हणजे आम्ही आता काम करू पहिलं, नंतरला मग आपण लोकांशी बोलू आहे ना. लोकांशी बोलायला मजा येईल, तर त्यांच्याशी बोलू आपण नंतरला. आधी पहिलं काम करूया है ना. पाऊस बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे.
पाऊस पडेला मिरगाचा, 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 पाऊस पडेला मिरगाचा.
पाऊस पडेला मिरगाचा, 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 पाऊस पडेला मिरगाचा.
पाऊस कोणी या बंधवाची, बंधवाची बंधवाची, ही बहीण कोणी या बंधवाची.
ही बहीण कोणी या बंधवाची, बंधवाची बंधवाची, ही बहीण कोणी या बंधवाची.
ही बहीण अजुया बंधवाची, बंधवाची बंधवाची, ही बहीण अजिंक्य बंधवाची.
ही बहीण अजिंक्य बंधवाची.
बंधू मला आवडलय मोठी.
बंधू मला आवडलय मोठी, पैच्या पैंजणाची, बंधू मला आवडलय मोठी.
कोणावरी ग सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग.
सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग.
माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग.
माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग.
असे तांब्या तांब्या दूध ग, माझ्या रामाच्या
आंघोळीला ग,
माझ्या रामाच्या आंघोळीला ग.
तांब्या तांब्या दुधा ग, माझ्या रामाच्या आंघोळीला ग, माझ्या रामाच्या आंघोळीला ग.
सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग.
सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग.
माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग.
माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग, माझे सत्व रामावरी ग.
असे करंडी करंडी फुले ग, राजा रामाच्या पूजनाला ग, माझ्या रामाच्या पूजनाला ग.
असे करंडे करंडे फुले ग, माझ्या रामाच्या पूजनाला ग, माझ्या रामाच्या पूजनाला ग.
सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग, सीता सत्व कोणावरी ग. असे ताटा ताटा फळे ग, माझ्या रामाच्या भोजनाला ग, माझ्या रामाच्या भोजनाला ग.
ताटा ताटा फले ग, माझ्या रामाच्या भोजनाला ग माझ्या रामाच्या भोजनाला ग.
अशी ताट ताट फळे ग माझ्या रामाच्या भोजनाला ग, माझ्या रामाच्या भोजनाला ग.
असे ताट ताट फळे ग माझ्या रामाच्या भोजनाला ग, माझ्या रामाच्या भोजनाला ग.
सांगत होती कथा ग रावणाच्या बाई ग, रावणाच्या बाई ग.
तिथं सांगत होती कथा ग रावणाच्या बाई ग, रावणाच्या बाई ग.
पालखीच्या दांड्या तशा सरावणाच्या मांड्या बल सरावणा रे, बल सरावणा रे, सरावणा रे, बल सरावणा रे.
बोला.
मांड्या बल सरावणा रे, बल सरावणा रे, सरावणा रे, बल सरावणा रे.
पालखीचे सूर तसे सरावणाचे उर बल सरावणा रे, बल सरावणा रे, सरावणा रे, बल सरावणा रे.
पालखीचे सूर तसे श्रावणाचे उर
बल सरावणा रे, बल सरावणा.
खजानी.
हे आपण लावतोय ते शेत कोणाचं आहे? तुमचा खत? अच्छा, सलोनीचं आहे का? मग तुम्ही सर्व म्हणजे यांना मदत करायला आलात. तुमचे कुठे आहे शेत आई? अच्छा, तुमची नाचणी काल आपण लावली परवाच्या दिवशी. अच्छा, तुमची ताई?
माझी शेती कुडुकला, इकडं काय नाही.
अच्छा, आणि तुमची? अच्छा, या तुमच्या बहीण आहेत. अच्छा. अच्छा.
ही शेजारण त्यांची.
<laughs> आई.
ही भाची माझी.
हा, म्हणजे पैरा ना, पैरा.
पैरा. मी नांगराचा माणूस आला.
मी नांगराचा माणूस का परवाच्या दिवशी आणि आज म्हणजे एक केल्याची दोन माणसं मी आज त्यांना
हा. म्हणजे एक एक दिवस नांगर आणला तर दोन?
एक अर्ध्या दिवसाचा.
अच्छा, अर्धा दिवसाचे दोन माणसं. हा.
हा, मला भात लावायला नांगर दिलेला म्हणून त्यांना दोन माणसं घालते.
अच्छा. पण गुरं सांभाळता की तुम्ही माकडं? गुरं सांभाळता की माकडं?
माझ्या शेतात हा,
हा, तुम्ही माकडांशी माकडं घेऊन आलात वाटतं. तर बघा कसा वातावरण बघा भारी आहे.
असा कसा गाव माकडा
आई, गुरं किती आहेत? किती गुरं आहेत?
गुलाब काकीचा एक बैल, आमची एक गाय, एक पाडी आहे ना, ते तीन बैल आहेत.
हा. अच्छा.
आबो मांडत त्यात बाबा.
म्हणजे करत नाही.
बाबा दोन तीन संधी भात काढायचो हे दोन माकडा बसतात.
<laughs> ते बघा माकडं, बघा माकडं, माकडं आलीत चरायला. आईने माकडांना पण घेऊन आल्यात. हे बघा.
कसा चपटा वरती.
इकडे गुरं चरतायत. हे बघा, इकडे गुरं चरतायत
हा.
आणि इकडे माकडं.
ही बघ दोन दोन बघ कसे आहेत. ही बघ माझी लेकीचं गुरा. मग आता ती नातवी आता लावताय. मग ती वाईट उभी राहायला आला. आता माझी नातवंडा मोठी, एक 12वीला गेला, एक 9वीला गेला.
तर बघा गुरं आता चरून बसलेत. ही बा पाडी, छोटा पाडा आहे, तो पाडा आहे.
अरे पाडा आहे तो राण्या, एक राधा.
बा बसलाय तो मस्त. आता काय लगेच पोट भरतं, गवत खूप आहे.
हा माझा राधा आहे ना.
हा.
तो माझ्या माहेरशी मी गाय आणली होती हं.
अच्छा.
हा हा बघ. हा माझा राधा आहे ना, तो काय एवढा त्यांना आहे ना.
आई, हा मला मारायला येतोय.
ए, ए राण्या, राण्या, हा राजा लोकांना विचार, पण माझ्या राजाला आवाज द्यायला ना कुठं झाला ना तिथं माझ्यासाठी काय धावत येत, आवाज येतो म्हणा.
<laughs> हा. अच्छा, मग तुम्ही हा दिलेलात बैल?
गाय होती ना, ती लेकीला सांगितलं आमच्या घरवार हाफ झाल्यापासून माझी गुरा होती, तर मग ते बोलायला लागला आम्हीच गुरा समजू आता.
हा.
मग तो हा माझ्याच गायचा आणि ही माझ्या नातवान गाय आणलेली माझ्या भाच्यान देऊन गणेश कोणवाल्या.
अच्छा.
तिची 5 झाली गुरा. हा राजा.
आज जागा बदललीत?
आज जागा बदलली.
हो, इथं मस्त आहे, कातल आहे बसायला.
हा हे बघ, नको अगं नको, हाय डाल.
हा कुठे चालला?
तो आता घरी आहे बाबू.
होय.
चल. तो नाही आता घरात निघाला, बांधाय पण नाही. अरे हो पंड्या.
नाही जागा आहे. अगं ये बाया, ये ये जेवा ये.
पापड देत आहे
पापड घे, डाळ घे, घे घे, डाळची भाजी आहे.
तुम्हाला, एकच द्या.
11:30 हजार.
बघा माझं ताट भरलं. <laughs> असं शेतावरती आहे ना, बांधावरती बसून जेवणाची मजाच वेगळी असते.
मजाच येते.
आणि काम केल्यावरती भूक पण लागते चांगली.
हा घे. नंतर भात असेल. भात पण आहे इकडं मोबाईल आहे.
सर्वात जास्त माझ्याच ताटामध्ये आहे. आई तुमचा?
हो. त्याला अशी कवरा मारला तरी काय नाही करणार ते.
चांगला बैल तसा.
एवढा शांत आहे का काय नाही, पण लोकांना भ्या वाटते त्याचा, भीती वाटते लोकांना.
हो.
त्याला लोकांना वाटतं काय मारायला येतं काय, त्याला असं त्याचा जाल मुख घेतलं तरी पण तो काय नाही करणार. उचल उचल, पाय उचल.
<laughs>
त्याला ना असे बांधलेला असला ना तर नाही हात लावला ना व्हायचं, डोळ्यातनं पाणी काढतो.
हो,
हो, नाही असं त्याला वाड्या केली ना त्याला हो, हात लावायला पाहिजे.
हात लावायलाच पाहिजे.
नाही हात लावला तर डोळ्यातनं पाणी काढणार.
प्रेम लावलं की प्राणी पण एकदम आपलेसे होतात है ना. एकच बैल.
हो, एक मेला त्या आजारामध्ये, त्या पाड्याला आजारात तसा झाला होता त्याला. तर हा वाचला त्याच्यामुळं. त्याला पण त्या अंगावर झालं होतं ना खूप.
हा हा. तर चला आता भरपूर चरलात, चला जरा काम करा आता है ना. बांधून नाही देणार.
आणि त्याला खाया घालायला लागतं. हवला राजा, राजा, राजा बरा.
<laughs>
नाही होता भात बाई. गोरी घाला तिकडे.
डॅमेज आहे तो, त्यासारखा नाही.
रशी नांगराला रशी पकडायला लागते.
नाही, रशी नाही, इथं आता बांधून नेला.
हा.
एखादा पळवतो.
हम्म. <laughs>
थोडा जास्त आता खायाच नको.
तोंडामध्ये जाळी पडली की समजतात नाही.
जा
नांगरायला.
त्याला मारायची. जा.
<laughs>
हो बरं. बरं नंतर. पाहिजे नंतर.
आताच आमचं जीवन आटपलेलं आहे आणि आता नांगर धरायचं आहे. थोडंसं इकडचं आहे ते नांगरायचं आहे. आणि हे बघा, हे इकडचं नांगरायचं आहे अजून. तिकडे आता थोडंसं नांगरलेलं आहे, तिकडे आता आम्ही नाचणी लावणार. इकडे अजून खणायचं बाकी राहिलं आहे, भरपूर कामं आहेत. दगड पण आहे ना कातल.
हो,
भिजली ती.
ती काय पाऊस आला तेव्हा ती
वर मोठं झालं ना.
बघण्यात हबू, चालण्यात ढबू, बोलने की चतुराई, खाने को बड़ी बाई, काम करने का मर गया, पानी को जाओ का डूब गया.
झाला काय घे आता. बोललीस ना.
जोरात आता पाऊस आलेला आहे.
ए, टाकलास का तुम्ही?
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता बहुतेक नाचणे इथे लावून झालेले आहे आणि आपण पण आता निघालोय घरी. तर सर्व लोकांना एकदा बाय करू आणि चला निघूया आपण. चला तर मी निघतो आई.
हो बाबा निघाला, मग येत राहा, जाऊ नको, येत राहा बाबा.
हो. आता येईन, निवट्यानं येईन.
रिटर्न येशील ना?
हो.
जा सांभाळून.
हो हो, चला तर आई.
हा, जा बाबा आता.
हा, भेटू पुन्हा.
पुढच्या वर्षी.
हा, <laughs> चला तर.
हा.
हा ताई.
मग काम केला आमचा.
हो.
काम पण केला आणि मजा पण आली.
सांभाळून जा हा?
हो हो हो.
आणि येत राहा.
आता निवटे काढायला येईन.
हो हो बाबा, निवट काढायला ये, आपण सगळी तयारच आहोत.
तुम्ही पण जाता?
मग
हो, आई पण.
हा.
निवट इकडे हो, बारकली आवडली आवडली पोरा सुद्धा निवट्याने जातात.
हो का?
चिखलात तर पाय नाही येत ती तरी.
चला.
निघाला.
हो हो.
या कधीतरी परत.
हो, चला दादा. का आई?
हो.
तर ही आहे गावची विहीर. पाणी स्वच्छ आहे. हो, नळाचं पाणी येतं ना घरी?
हा हा हो हो.
घरी नळाचं पाणी येतं ना? पण तुम्हाला प्यायला हा पाणी.
प्यायला हा म्हणजे लोक पितात, लोक नाही तर नाही, पण आम्हाला कसं काय लोकांना ह्याची सवय वेगळी आहे ना,
हा. अच्छा, सवय झालेली.
सवय झाली.
हम्म.
रविवारी इकडे नेल्याशिवाय काय हे नाही होत.
ताण भागत नाही.
नाही बा, हा आम्हाला नेला तेव्हा.
हो ना?
सगळी लोक नाही नेत.
अच्छा, इकडची जवळची असतील ती तरी नेत असतील.
काय आमचा चालूच आहे पाणी.
हा.
माणसं आमची सारखी चालूच पाण्यावर.
आज कुठे होतात तुम्ही? आज कुठे होतात? अच्छा, हो आटपली. हो <laughs> आटपली.
एवढं उशीर झालेलं.
हो. माझ्या पाठीमागे कसा समुद्र दिसतोय. समुद्र म्हणजे ही खाडी आहे, बानकोटची खाडी. तर ही सावित्री नदी आणि उमरोली गाव आहे, ते इकडेच खाली आहे झाडीमध्ये. तर मित्रांनो, आपण उमरोली गावातून निघालो आणि आता पुढे येऊन एका ठिकाणी थांबलोय. तर इकडे माझ्या पाठीमागे एक दुसरं गाव दिसतंय, तर हे गोकुळ गाव आहे. तर मित्रांनो, मला ना खूप मजा आली ज्या शेतामध्ये गेलो होतो आपण. तर मित्रांनो, आपण काय असं ठरवून गेलेलो नव्हतो, तर असं रँडमली आपण गेलो होतो आणि जे लोकं आपल्याला भेटली तर त्या लोकांबरोबर आपण शेतामध्ये एक दिवस काम केलेलं आहे. तर नाचणी लावण्याचं काम होतं, तर पूर्ण दिवसभर आपण त्यांच्याबरोबर थांबलो. पण जी पण लोकं होती तर ती सर्व खूप अशी चांगली होती. सगळे लोकं आहेत ते एकमेकांना अशी मदत करायला सर्व गेली आलेली होती. तर आता गावाकडे आहे ते शेती एक कुठेतरी कमी होताना दिसते आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे गावाकडे लोकं जागा विकून शहरांमध्ये चाललेले आहेत. तर आपला उद्देश जो आहे की आपण प्रत्येक गावांमध्ये जातो आहे आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहे की म्हणजे जागा विक्री बंद झाली पाहिजे. तर तोच आपला उद्देश, त्यासाठीच आपण फिरतो आहे. तर असेच आपण नवनवीन गावांमध्ये जाणार आहोत, नवनवीन लोकांना भेटणार आहोत आणि एक प्रकारे जनजागृती करण्याचा हा प्रयत्न आपण करणार आहोत. तर कुठेतरी जी ही कोकणातील जी जमीन आहे आपल्या गावाची, ती आपल्या ताब्यामध्येच राहिली पाहिजे, नाहीतर बऱ्याच लोकांचा डोळा आहे तो याच्यावरती आहे. तर त्यासाठीचा हा आपला एक छोटासा प्रयत्न, तर आपण त्यासाठी फिरणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर जे पण ज्या लोकांच्या शेतामध्ये आपण गेलो होतो तर ते तुम्ही जर पाहत असाल तर तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर मला तर तुमच्याबरोबर खूप मजा आली एक दिवस काम करायला. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत नवनवीन लोकांबरोबर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन गावामध्ये, नवीन लोकांसोबत. तर चला, बाय.